राहुल्या, अरे एवढा काय नाही, बॅटरी घेऊन कुठं चालाय?
अरे मी चाललोय बाहेर. वैभ्या चल की.
नाही नको, मला लय झोप आले. मी चालू त्यावेळेस झोप आहे.
ए वैभ्या, अरे तुझ्या पण लय महत्वाचं काम आहे, चल.
काय सांग ना.
अरे तो श्याम्यादा नाही का, श्याम्यादा?
कोणता रे?
अरे तो खालच्या आळीचा, त्याच्या घरी ना पूजाचं जेवण आहे, त्यानं मला जेवाय बोलवले, चल.
हा, काय पूजेचे जेवण आहे?
हां,
अरे मग चल ना लवकर, मला लय भूक लागली.
पण तुला झोप आले ना?
तुला कोण म्हणतं? अरे मी मुद्दाम फसवलं तुला. चल.
चल चल, जेवण संपायचं, चल.
राहुल्या, कुठं चालले तुम्ही दोघं?
अगं आम्ही ना श्यामदादाच्या इकडे जेवायला चालू आहे, येते का?
का तुमच्या घरी नाही बनवलं आज जेवण?
तुला काय करायचे? आमच्या घरी जेवण बनवते नाही तर नाही बनवते, तू देते मला खायला.
बरं बरं. आणि ही बॅटरी घेऊन कुठं चाललेत?
ही बॅटरी होय, आम्ही चाललोय आमचा बैल बघायला.
काय बैल बघायला? हे बाबा जा तुझा तू एकटा, मी नाही येणार, मी चालू घरी.
ए वैभ्या, हीच का आपली दोस्ती, असं करणार होय? चल की.
आता केला काय इमोशनल? बरं चल येतो.
बरं राहुल्या, इथून गावातून कुठं बघतो? तिकडं रानात जा की.
अगं त्याला वाटतं तुमच्या गुरांनी ना त्याची गुरं पण उकाडे उतारा आले असतील म्हणून तो इथं बघतोय गावात.
ए वैब्या, थोबाड अशा आमची गुरं नसतात उकिरड्यावर, तुमचीच गुरं असतात गावाच्या भोवती.
ए मिने चल, आम्ही जातो, चल.
बर, आणि ह्या वैब्याला नीट ने, नाही तर हरवल तिकडं रानात. तिकडं रानात लई मोठी भूत आहेत.
भूत असू नाही त्यांचा बाप असू दे, वाई बेना कोणाला घाबरत, बघतोच एका एकाला.
चल.
राहुल्या, अरे हे बघ मिनीचं पैंजण.
अरे मग दे की तिला.
हे पळे आता नाही देणार तिला, चांगले रडू आणि सकाळी देऊ.
बर चल लवकर चल.
राहुल्या, ए
काय
अरे कुठं आलोय आपण? हा चल घरी, बैल बिल काय दिसत नाही.
वैभ्या, आपण आताच आलो ना, चल थोडं पुढे जाऊन बघू.
अरे नीट बॅटरी कर ना, मग दिसल ना.
ए राहुल्या, अरे आपल्या गावातली म्हातारे लोक म्हणत आहेत, इकडे माळावरती लई जुनी भूत असतात मोठा मोठाली.
भूत बीत काय नसते. आणि तू तर भूताला भीत नाहीस ना?
तुला कोण म्हणलं?
तूच तर बोलला मगाशी मिनीला.
अरे ते मिनीला येईल का टाकीत होतो मी, म्हणलं मिनी पुढे थोडी हवा करावी.
माहित आहे, चल पुढं.
राहुल्या, अरे लय पुढं आलो आपण आता, लई टाइम झालाय, चल घरी.
ए वैभ्या, अरे भेटेल की, चल पुढं.
आता कवा भेटायचं तुलाच माहिती, मागा जर निस्ता करत आहे, भेटेल भेटेल. राहुल्या, अरे मला वाटत तुमचा बैल इकडे आलाच नाही, तू गेला असेल दुसरीकडे कुठेतरी.
गवळ्या ये.
हे राहुल्या, अरे मला पैंजणाचा आवाज येतोय.
काय पैंजणाचा?
हा.
मला तर नाही येत.
अरे भावा आता बंद झाला. राहुल्या, अरे येतोय का नाही बघ तुला?
काय नाही येत.
हा?
ते पैंजण सोड, तिकडे घंटी वाजते, चल लवकर, चल लवकर.
राहुल्या, पैंजणाचा आवाज आला बघ. ए राहुल्या, अरे पैंजणाचा आवाज आला, पळ लवकर. अरे पळ, ए, पकड, पळ, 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 मग तू मार तिकडे आपल्या इथं आला का रे?
वैभ्या पळू नको.
ए, पळ.
वैभ्या, अरे वैभ्या थांब. अरे काय नाही इथं. ए भंगारा थांब की. पैंजण कुणाचं पैंजण आहे? चायला हुकलेलं. अरे हे तर मेंढीचं पैंजण आहे, हे घेऊन फिरते मागा धरणं. त्याला दे म्हटलं तर दिलं नाही आणि म्हणते पैंजणाचा आवाज येतोय. थांब तुला सकाळी सांगतो.
हे राहुल्या, कसला विचार करतोय?
कसला नाही. इकडे कसं आली?
काय नाही, सगळी कामं झाली म्हणलं तुझ्याकडे जाऊन येते.
असं का?
काय रे, पण वैभ्या नाही दिसत आहे. नाही तेव्हा इथंच पडलेला असतो ना, आज कुठे?
वैभ्या, अगं तू आजारी पडलाय.
कस काय, काय झालं त्याला?
काय झालं नाही, रात्री ना त्यानं भूत बघितलं, भूत.
काय पण काय बोलतो, भूत बीत असं काही नसतं.
अगं हे तुला माहिती आहे, पण त्याला कुठं माहिती आहे?
म्हणजे नक्की झालंय काय?
अगं रात्री ना एक गंमतच झाली बघ. आम्ही गेलो होतो आंबदरात बैल बघायला, आणि आम्ही चालतो ना वैभ्याला का नाही पैंजणाचा आवाज यायचा, चम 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 आवाज आला तो पळायचा, आणि थांबला की आवाज बंद व्हायचा. मग वैभ्या काय पक्का घाबरला होता. मला म्हणायचा, राहुल्या अरे पैंजणाचा आवाज येतोय. एवढा घाबरला ना तो घरी सुटला, परत थांबलाच नाही.
आणि मग पुढं काय झालं?
पुढं काय झालं नंतर कळलं ते पैंजण मिनीचं होतं आणि ते वाजत होतं.
पण मिनीचं पैंजण त्याच्याकडे कसं काय आलं?
हा ग ते वैभ्याला सापडलं होतं, त्याला म्हणलो देऊन टाक, पण त्याने दिलंच नाही. हुकलेलं कुठलं,
ते एक येडच आहे. आता पडला ना आजारी, डॉक्टरांना बोलवलं होतं का?
कुठला आजारी पडलाय तेव्हा, नाटके आहे नुसतं, फक्त घाबरलाय, बाकी काय नाही.
पण तुला कळायला नको का? कशाला त्याला तिकडे घेऊन जायचं?
तुला लय काळजी त्याची.
आहेच की, तुझी पण आहे, पण जरा कमी.
अंजय थांब सांगतो मी,
राहुल्या पडल ते.
पडू दे. मला मारते, मला मारते, मारते का परत?
राहुल्या दुखतंय मला सर.
अंजय हे बघ बैल आला.
काय र, कुठं होता? राहुल्यानं त्रास दिला वाटतं म्हणून निघून गेलता ना?
ए गवळ्या, अरे तुझी मालकीण काहीतरी विचारते, कुठं होता?
तो काय सांगणार आहे, मला माहिती ना, तूच त्रास दिला असशील.
मी नाही त्रास देत.
राहू दे राहुल्या, पण बघ ना, माणसांमध्ये आणि जनावरांमध्ये किती फरक असतो ना. जनावर कुठं पण जाऊ दे, पण शेवटी आपल्या मालकापाशी लागायला येतातच.
खरंय.
राहुल्या, ए अरे काटा काला दिला आमच्या हातामध्ये? पळायचं नाही का आज आपल्याला?
पळायचं आहे ना, पण आज ना आपण काहीतरी नवीन ऍक्टिव्हिटी करणार आहे.
अरे पण या काट्या कायला आणल्यात मग?
तुझ्या डोक्यात घालाय.
ए वैभ्या गप. आज आपल्याला काठी घेऊन पळायचं आहे, जेणेकरून आपला स्टॅमिना अजून वाढेल.
अरे पण असं बंदूक घेऊन पळत आहेत ना.
आधी काठी घेऊन पळ, नंतर बंदूक घे.
अरे बंदूक जर असती ना मी लय जोरात पळाला असतो.
बघूया किती पळतोय ते.
बघ तू आता,
बघू बघू
बघ तू आता, बघ
बघू.
बघ बघ बघ.
बघू.
रावल्या ए, अरे बास झाली प्रॅक्टिस, थोडासा बसू का मी? हा
दमलास का वैभ्या? असं करून नाही चालणार आणि लवकरच भरती सुटणार आहे. आपल्याला ना कसून तयार केले पाहिजे अजून.
अरे अजून सुटली नाही ना, सुटेल तर बघू ना.
तो तहान लागल तेव्हा विहीर खाणार का?
अरे इरगाला कोणू आपली यार आहे ती, तिथं जाऊन पाणी पिल मी.
नाम्या
अरे नामे नाही, वैभ्या वैभ्या मी.
फुकलेल्या, जा एक राऊंड मारून ये.
हे रावल्या, अरे लय दमलोय, थोडासा बसवतो ना.
वैभ्या चल पटकन एक राऊंड मारून ये.
राहुल्या मी इथंच थांबते, मा पाय दुखायला लागलं.
बर तुम्ही थांबा इथंच. वैभ्या जा पळून ये.
अरे कसला मित्र आहे रे तू, पुरी म्हणल्या तर लगेच बसावल्या, आणि मी मग जर एवढा एवढतोय ते नाही ऐकू येत ना.
त्या दोघीने प्रॅक्टिस केले आणि तो टाइमपास केलाय. गप जा पळून ये. जातोय का आता?
राहुल्या दमला ना तो पण, बसू दे की थोडा वेळ.
अंजे तू गप, पळू दे त्याला, त्याला असंच पाहिजे. राहुल्या पळव याला.
आता पळतो मी, पळून आले मग तुला बघतो आणि तुला पण बघतो रे.
चल चल ये पळून.
वैभ्या दमला का?
ए पळाय, मी नाही जमत. हा राऊंड काय माझा चिरकुट आहे चिरकुट. आता म्हणलं तरी ना असा घरी जाईल आणि तिकडेच राहील.
आणि मगाशी लय बाण हाणीत होता तुला बघून घेईन म्हणून.
हे बघ, बघितले.
ए माकडा, लय नको शहाणा बनू, तू पण मत पळवतोय. मग आता काय झालं?
ए मी नाही, अगं माणूस आहे मी, मशीन नाही. माणसाला दम लागतो का नाही? अरे मला एवढं म्हणते, तुला येतं का पाळता?
मला मत येते, पण मा पाय दुखत म्हणून.
अगं काय खोटं बोलती तू. त्या कासाची शर्यत लावली ना तर ते कासव तुझ्या अगोदर पुढे जाईल आणि ते जिंकल.
का सोबत काय आला? तुझ्या सोबतच लाव ना माई शर्यत.
मिने लाव लाव, याच्यामध्ये काय दमच नाही.
वैभ्या, तू लाव शर्यत आणि दाखवून दे या दोघांना तू पण जिंकू शकतो म्हणून.
ए मिने, तो बघ घाबरला.
ए मी नाही घाबरलो काय, चल लावतो शर्यत.
All the best Vaibhya.
हा ठीक आहे, चला 1 2 3.
Vaibhya Vaibhya Vaibhya.
ए! ए मी चालू घरी, बस इथं बोंबलं तुम्ही.
ए वैभ्या, अरे इकडे.